ठोकला एका मागे एक. ऍक्सिडेंट झाल्यावर सीट बेल्टचा उपयोग काय? तर सीट बेल्टचा उपयोग असा आहे की झटका दिला तर सीट बेल्ट डायरेक्ट जाणार नाही. आणि आता आपण ज्यावेळेस खेचतो ना, आणि जर प्रेमाने घेतला तर ॲटोमॅटिक पुढे जातो. बघायचं आहे प्रॅक्टिकली, हे बघा, प्रेमाने घेतलं तर आरामात जातो. तर हा आहे सीट बेल्टचा फायदा. तर या मित्रांनो दिवाळी फराळ खायला, कारण दिवाळीला आपण घरी नव्हतो, त्यामुळे आता आपण घेतलेला फराळ मस्तपैकी पॅक करून. कंटेनर उचलायचं मशीन बघा मित्रांनो, क्रेन, हेवी क्रेन. तर नमस्कार मित्रांनो सगळ्यांना, जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही इथून मागचे एपिसोड रेग्युलरली पाहत असाल तर तुमच्या लक्षात नक्कीच आलं असेल मित्रांनो, आपण मस्तपैकी दिवाळीमध्ये बँगलोर सिरीजला होतो. बँगलोर सिरीजवरतून मग काल गाडीची सर्व्हिसिंग करून घेतली आणि गाडी आपली झालेली आहे लोडिंग. तर सकाळचे 6:45 वाजलेत मित्रांनो, आपण आता निघालोय न्हावाशेवाला. आणि हे मटेरियल मित्रांनो आपल्याला भेटलंय सोमनाथ भाऊंकडून, कारण ते गेले दिल्लीला. तर त्यांची खूप मोठी सिरीज परत तुम्हाला एन्जॉय करायला भेटणार आहे, ती त्यांच्या चॅनलवरती बघायला भेटेल. ॲक्च्युली आम्ही ज्यावेळेस बँगलोरला चाललो होतो आणि ते कोचिनला चालले होते, तर त्यावेळेस भरपूर अशी एन्जॉयमेंट, बऱ्याचशा नवीन गोष्टी तुम्हाला आपल्या त्यांच्या दोन्हींच्या सिरीजमध्ये बघायला भेटल्या असतील. तर फायनली आज आपण केली ही मुंबईची ट्रिप कन्फर्म, म्हणजे त्यांचं मटेरियल घेऊन आपण निघालो आहे मुंबईला न्हावाशेवा पोर्टला. तर चला सकाळ सकाळी आज लवकर निघालो आहे, कारण तिथं आपल्याला लवकर खाली करायचे आणि तिथून काहीतरी बुकिंग बघायचं आहे. तर ब्लॉग आणि सिरीज शेवटपर्यंत बघा मित्रांनो, इंट्रो काय जास्त लांब खेचत नाही, कारण आपल्याला इथून डायरेक्टली निघायचं. तर भरपूर वेळा मित्रांनो तुमची कमेंट आलेली आहे की दादा आपल्या गाडीला ॲव्हरेज किती पडतो. तर ह्या वेळेस मित्रांनो आपल्याला नक्की समजेल की आपली गाडी ॲव्हरेज किती देते. आपण जी गाडी वापरतोय तर ती मे महिन्यातली मॅन्युफॅक्चरिंग आहे 2025ची, Mahindra Max AC pickup BS6 1.3. आणि ह्या गाडीला मित्रांनो आतापर्यंत जो काही ॲव्हरेज पडला तर तो 14 आणि 15चाच भेटलाय. आणि कारण बँगलोरला जाताना आपण जाताना चेक केलं होतं, रिझर्व टू रिझर्व चेक केली होती, त्यावेळेस 14चा निघाला आणि येताना आपल्याला 15चा ॲव्हरेज पडलाय. कारण रस्त्यावरती बऱ्याच वेळा मित्रांनो खड्डे किंवा रोड खराब या सगळ्या गोष्टी किंवा सिटीमधलं ट्रॅफिक याच्यामुळे ॲव्हरेज अप अँड डाऊन्स होत असतात. आणि शक्यतो नवीन गाडीला ॲव्हरेज कमी असतो, जशी गाडी रुळत जाईल तशी ती ॲव्हरेज द्यायला नक्कीच फरक पडतोच. तर ह्या वेळेस मित्रांनो आपले टोटली फिल्टर चेंज झाले आणि गाडी आपली ऑलरेडी 25,000 किलोमीटर क्रॉस करून गेली. म्हणजे आपण सर्व्हिसिंग 28,000 किलोमीटरलाच करून घेतली, जी की 30,000 किलोमीटरला असते. 2,000 किलोमीटर आधी केली, कारण कोणती पुढं सिरीज आली आणि सिरीजच्या नादामध्ये मित्रांनो किती किलोमीटर जाते हे तुम्ही तर बघताच आहे. तर ह्या वेळेस मित्रांनो आपण नक्की चेक करू की आपली BS6 Mahindra Max Pickup 1.3 AC वाली ॲव्हरेज किती देईल. तर ब्लॉग आणि सिरीज शेवटपर्यंत बघा आणि आपल्याबरोबर मित्रांनो लॉंग लॉंग रूटचे किंवा transport related, travel related blog तुम्हाला एन्जॉय करायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपण बऱ्यापैकी अंतर कव्हर करून घेतलंय, जो की आपल्याला सिंगल रोड लागतो. 19 किलोमीटर येतं आपल्याला, म्हणजे मारुंजी ते शिरगावचं अंतर. आणि ह्या प्रवासामध्ये मित्रांनो आपला एक टोल वाचतो, म्हणून मी शक्यतो मुंबईच्या जर ट्रिप असतील तर घरापासून निघाल्यानंतर ह्याच रोडने प्रवास करतो. तर चला मित्रांनो, करूया आपली पुणे टू मुंबईची ट्रिप, जी की असेल न्हावाशेवा पोर्टची. आणि हो, सगळ्यांनी भरपूर अशा शुभेच्छा दिवाळी विशेषच्या पाठवल्यात, तर प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली रिप्लाय नाही देऊ शकलो, त्यामुळे मनापासून माफी मागतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ही दिवाळी तुम्हाला सर्वांना आणि इथून येणारं नवीन वर्ष तुम्हाला सर्वांना सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं आणि आनंदाचं जावं, ही स्वामींचरणी प्रार्थना. तुम्ही म्हणशाल की आता नवीन वर्षाचं हे लगेच कसं काय आलं, तर नवीन वर्षाचे प्लॅनिंग आतापासून केले तर नवीन वर्षापर्यंत प्रिपेअर होता येईल, म्हणून मी तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा सुद्धा ॲडव्हान्स मध्ये देऊन ठेवल्यात. तर या मित्रांनो दिवाळी फराळ खायला, कारण दिवाळीला आपण घरी नव्हतो, त्यामुळे आता आपण घेतलेला फराळ मस्तपैकी पॅक करून आणि आपण पोहोचलो लोणावळ्यामध्ये. सकाळ सकाळी लोणावळ्याचा व्ह्यू बघू शकताय. तर मस्तपैकी आता नाश्ता करत करत आपला पुढचा प्रवास एन्जॉय करू. तर खंडाळा पोलीस चौकीपाशी पोहोचलो मित्रांनो. हे बघा शेजारीच खंडाळा पोलीस चौकीचा बोर्ड आहे आणि इथून 1 किलोमीटर मित्रांनो दुसरी पोलीस चौकी जिथं आपला पॉइंट आहे खंडाळ्याचा. तर पूर्ण खंडाळा पॅक आहे आज, कारण हे जे रिटर्न येणार आहेत ना, म्हणजे आज सोमवार आहे आणि भरपूर लोक दिवाळीच्या लॉंग सुट्ट्या संपून आज मुंबईकडे निघालेले दिसत आहेत. हे बघा इथपर्यंत ट्रॅफिक जाम आहे, म्हणजे पूर्ण खंडाळ्यातूनच पॅक आहे आणि ही सिंगल लाईन चालू आहे टोटली. तिकडून येणाऱ्या गाड्या एकदम मोकळ्या पट, वन वे पूर्ण जाम झालाय, पूर्ण जाम. गेली 10-15 मिनिटं आपण लाईन मध्येच चाललेलो आहे, म्हणजे लोणावळा क्रॉस करून जशी खंडाळा एंट्री केली तसं बोललो आता ट्रॅफिक संपल, थोडं गाव आहे म्हणून तिथं ट्रॅफिक संपल, बट कसलं काय हे पूर्ण लाईन जाम झालंय. फुल पॅक खंडाळा आज, फुल मुंबईपर्यंत जातपर्यंत असंच ट्रॅफिक लागणार आहे, कारण सकाळ सकाळचं टायमिंग आहे. जे रात्री निघाले असतील ते 2-3 तास आराम करून पुढे निघाले असतील, तर बरीचशी ट्रॅफिक आपल्याला आज फेस करायला लागणार आहे. Welcome to Khandala.
तर चला मित्रांनो, एकदा 360 व्ह्यू दाखवतो तुम्हाला. ओके, कशी आहे? तिकडे नवीन ब्रिजचं काम चाललंय आणि मस्त असा सीन समोर दिसत असेल, कसली डोंगर रांग आहे. आणि आपल्या गाडीचा 360 व्ह्यू बघा. आ हा हा हा, म्हणजे आपल्या अँगलने 360 बरं का. कसा वाटतोय? क्लासिक की नाही? नवीन ब्रिजचं काम लवकरच कंप्लीट होईल अशी अपेक्षा करूया, कारण हा रोड झाल्यावरती खंडाळा घाटातलं ट्रॅफिक बऱ्यापैकी कमी होईल. खोकला एका मागे एक वाट लागली. तर इथं लेन कटिंग करू नका बरं का मित्रांनो, कारण हा कॅमेरा सुद्धा कॅच करतो आणि आपल्याला खोपोली एक्झिट घ्यायचा आहे म्हणून आपण राईट लेनला ठेवतो आणि त्यांना ते नेमकाला कारण होतं. तर चला एक्झिट घेऊ आणि डायरेक्टली पोचू खोपोलीला आणि मस्तपैकी चहा घेऊ, कारण आपण नाश्ता तर उरकून घेतलाय. खोपोली एक्झिट. तर मड फाट्यावरती मित्रांनो थांबलोय हॉटेल स्वामीला. चला चहा घेऊन येऊ आणि मस्तपैकी चहा एन्जॉय करू आणि मग आपली पुढची राहिलेली जर्नी कंटिन्यू करू. तर उरकलाय मित्रांनो आपला चहा. चला आता लोकेशन वगैरे सेट करू आणि जस्ट डिझेल रिझर्व लागलंय. कर बाबा, असं आहे सीट बेल्टचं काम. काय होतं माहिती का मित्रांनो, डायरेक्ट जर झटका दिला ना सीट बेल्टला तर सीट बेल्ट अटकतो. आणि म्हणून आपण म्हणतो ना की सीट बेल्ट असा पुढे जातो तरी मग का ऍक्सिडेंट झाल्यावर सीट बेल्टचा उपयोग काय? तर सीट बेल्टचा उपयोग असा आहे की झटका दिला तर सीट बेल्ट डायरेक्ट जाणार नाही. आणि आता आपण ज्यावेळेस खेचतो ना, आणि जर प्रेमाने घेतला तर ॲटोमॅटिक पुढे जातो. बघायचं आहे प्रॅक्टिकली, हे बघा, प्रेमाने घेतलं तर आरामात जातो. तर हा आहे सीट बेल्टचा फायदा. आता मला म्हणशान खाली का नाही लावत, तर काय होतं माहिती आहे का मित्रांनो, इकडे एकदा फिक्स केला ना, हे प्रोटेक्शन आहे. डायरेक्ट ब्रेक मारला, इन्स्टंट ब्रेकिंग, आणि तुम्ही प्रेमाने घ्या, ऑटोमॅटिक पुढे जाईल. चला <laughs> निघूया. आता डिझेल भरायचं आहे. ॲक्च्युली गाडी लागलेली आपली रिझर्ववरती, तर पुढे जाऊन पंपावरती डिझेल भरू. भारतचा तर इथे डिझेल टँक करून घेऊ फुल.
तर भारतच्या पंपावरती थांबलोय मित्रांनो. इथं डिझेलचा रेट आहे बघा 90 रुपये 57 पैसे. तर 22 लिटर मित्रांनो आपल्या गाडीमध्ये डिझेल बसलंय. 2000 रुपयाचं आपण डिझेल भरून घेतलं होतं. आणि हे मटेरियल मित्रांनो आपल्याला न्हावाशेवा पोर्टला द्रोणागिरी पोर्टमध्ये घेऊन जायचंय. तर चला पोहोचूया, आपल्याकडे टाइम भरपूर आहे, त्यामुळे आता डायरेक्टली पोहोचता येईल. मध्ये काय पनवेल लागेल आणि त्यानंतर डायरेक्टली न्हावाशेवा पोर्ट. चला डायरेक्टली पोहोचू लोकेशनवरती. कसलाय धुराळा बघू शकताय मित्रांनो, पोहोचलोय आपण JNPT ला. चला आता पोहोचू डायरेक्टली न्हावाशेवाला. बघा आता या गाड्या नुसते ट्रेलर, फुल ट्रॅफिक, रस्त्याची गर्दी बघा. सकाळ सकाळी 11 वाजलेत मित्रांनो, 10:45 झालेत. आपण पोहोचलो लोकेशनच्या जवळ. चला डायरेक्टली पोहोचू. काचा केल्यात पूर्ण बंद, कारण एवढी धूळ आहे, एवढी डस्ट आहे आणि गरमी. आपल्याकडे आहे AC, म्हणून AC केली ऑन. आता जाऊया लोकेशन वरती, मुंबई व्हाया अटल सेतू. पण आपल्याला अटल सेतूने जायचं नाहीये, आपल्याला पंजाब कॉन्वेला जायचंय. मुंबई का अटल सेतू. आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून मित्रांनो आतापर्यंत अटल सेतूने कधी प्रवास झाला नाही, बट लवकरच आपण पण अटल सेतूने एखादा ब्लॉग तर नक्कीच बनवूया. तर चला मित्रांनो डायरेक्टली आता पोहोचूया आपल्या लोकेशनला. टाइम बघू शकता मित्रांनो, 11 वाजून 24 मिनिटं झालेत आणि आपण पोहोचलोय Convair GAD logistic park Punjab. कारण पोर्टला किंवा एअरपोर्टला भरपूर असा टाइम जातो, तर आज आपण टाइम लावू. 11:30 वाजलेले आहेत आणि आपल्याला आता आपली गाडी इन कधी होणार आहे चला चेक करूया, कारण गेट पास वगैरे बनण्याची प्रोसेस भरपूर जाते, याच्यामध्ये टायमिंग जातो. तर आता बघू आज आपल्याला किती टाइम जातोय. वेअरहाऊस नंबर 1, तो आता मा बाबू आला होता न्यायला गाडी आतमध्ये. आणि हे बघा टायमिंग. आता तुम्हीच कमेंट करून सांगा मित्रांनो आपल्याला टाइम किती लागलाय. हे असंच असतं, म्हणजे ज्यावेळेस पोर्टला किंवा एअरपोर्टला आपण लोडिंग अनलोडिंग करायला जातो ना, तर भरपूर असा टाइम जातो. ॲक्च्युली गर्दी नाही आहे इथं, पण त्यांच्या प्रोसेसमध्येच ते अख्खा दिवस घालवतात. त्यामुळे लोडिंग किंवा अनलोडिंग एअरपोर्टची किंवा पोर्टची एक दिवस तुमचा मोडणार हे फिक्स. तर चला घेऊया गाडी अनलोडिंग करून. कंटेनर उचलायचं मशीन बघा मित्रांनो, क्रेन, हेवी क्रेन.
तर चला मित्रांनो, निघूया आता बाहेर. टाइम बघायचा आहे, 3 वाजून 46 मिनिटं झालेत. फुल कंटेनर यार्ड आणि आपण मागं केलेली आहे गाडी खाली. चला गेटवरती जाऊ आणि आपले रिसिविंग घेऊ. चला फायनली बाहेर आलोय मित्रांनो. समोरच हायवे, पाऊस पण सुरू झालाय. तर आता पहिले बाजूला लावूया गाडी आणि बुकिंग शोधूया, कारण रिटर्नचं बुकिंग काहीतरी शोधायलाच लागणार आहे किंवा लॉंग रोडचं काहीतरी बुकिंग शोधावाच लागणार आहे. 6:15 वाजलेत आणि अजूनही आपल्याला काही बुकिंग भेटलं नाही. एक दोन ठिकाणी रेट दिले आहेत पण ते काय अजून कन्फर्म झाले नाही आणि आपण अजूनही JNPT मध्ये. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करू. बघू आपल्याला कोणतं बुकिंग भेटतंय का, जे काय होईल ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. बट आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय.